आरोपीला वारसा हक्क मिळतो हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तर जेलमध्ये असणाऱ्या आरोपीला कुठल्या कंडिशनवरती वारसा हक्क दाखवता येता येतात आणि त्यासाठी कायदेशीर आधार काय आहे हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तर आता या व्हिडिओमध्ये कुठल्या कंडिशनमध्ये वारसा हक्क हे संपुष्टात येतात कैद्याचे किंवा आरोपीचे ते आपण समजून घेणार आहोत. तर नमस्कार, मी Adv.muktai Pawar आणि आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर भारतीय वारसा हक्क कायदा म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पनच्या सेक्शन्स पंचवीस आणि सत्तावीसनुसार पुढीलप्रमाणे कैद्याचे म्हणजेच आरोपीचे हे वारसा हक्क संपुष्टात येतात किंवा त्यासाठी ते पात्र राहत नाहीत. तर ते कुठकुठल्या कंडिशन आहेत आपण समजून घेऊया. ज्या संपत्तीवरती ते आरोपी दावा करत आहेत की या संपत्तीचा मी वारसदार आहे, कायदेशीर वारसदार आहे, त्या संपत्तीच्या मालकाचा जर करता या आरोपीने खून केला असेल किंवा खून करण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा वेळी त्या संपत्तीवरती त्या आरोप्याला वारसा हक्क दाखवता येत नाही. ही एक कंडिशन झाली. आणि दुसरी कंडिशन म्हणजे ज्यावेळी त्या आरोप्यावर असणारे जे आरोप आहेत ते सिद्ध झालेले आहेत आणि तो गुन्हेगार म्हणून त्याला शिक्षा झालेली आहे, तर त्यावेळी देखील त्याचे ते अधिकार हे संपुष्टात येतात आणि ते अधिकार अबाधित राहत नाहीत. आणि तिसरी कंडिशन अशी आहे की ती संपत्ती मिळवण्यासाठी मालकाला जर करता फसवण्याचा प्रयत्न त्या आरोपीने केला असेल किंवा ती संपत्ती मिळवण्यासाठी विश्वासघाताने काही प्रयत्न केला असेल, त्या मालकाचा विश्वासघात केला असेल किंवा ती संपत्ती मिळवण्यासाठी काही बनावट कागदपत्रे त्या आरोप्याने बनवले असतील तर त्या संपत्तीवरती वारसा हक्क मिळवता येत नाही. हे जर सिद्ध झालं तर त्या आरोप्याचे त्या संपत्तीविषयीचे वारसा हक्क हे संपुष्टात येतात. तर अशा प्रकारे जेलमध्ये असणाऱ्या आरोपीला संपत्तीवरती वारसा हक्क कुठल्या कंडिशनवरती मिळवता येतो आणि कुठल्या कंडिशनमध्ये मिळवता येत नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असल्यास माझ्या Adv.muktai Pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, कारण आपल्या या चॅनलवरती माहिती असते कायद्याची आणि ती असते प्रत्येकाच्या फायद्याची. धन्यवाद.